माजलगाव तालुक्यातील हारकिलिंग गाव येथील UK farmer producer company या गुळ उद्योग कारखान्याकडून शेतकऱ्यांची पिळवणूक. हारकिलिंग गाव येथील शेतकरी चंद्रकांत प्रल्हादराव मोरे व राजेश्वर प्रल्हादराव मोरे यांनी आपल्या शेतात ऊसाचं उत्पन्न घेतलं असून त्या ऊसाचं गळप करण्यासाठी UK farmer producer company या गुळ उद्योग कारखान्याचे अधिकारी शेतात येऊन ऊसाची गुणवत्ता चेक करून 3600 रुपये तोडणी, वाहतूक कमिशन सहित दर ठरवून शेतकऱ्यांना ऊस तोडण्यास मंजुरी दिली. त्यानंतर शेतकऱ्यांनी ऊस तोडून ट्रॅक्टरच्या 3 ट्रिपा देखील टाकल्या. पण त्यानंतर जेव्हा शेतकरी चौथी ऊसाची ट्रॅक्टरची ट्रिप घेऊन आला तेव्हा UK farmer producer कंपनीच्या अधिकाऱ्यांनी ट्रॅक्टर अडवून रिकामा करू नका असं सांगितलं. त्या संदर्भात शेतकऱ्यांनी विचारणा केल्यानंतर संबंध अधिकाऱ्यांनी ठेवल्या भावामधून 700 रुपये कमी देतो, नसता तुम्ही कुठेही रस्त्यावर ऊसाचे ट्रॅक्टर रिकामे करा या शब्दात शेतकऱ्यांना बोल, असा आरोप हारकिलिंगाव येथील शेतकऱ्यांनी केला. शेतकऱ्यांनी असं देखील सांगितलंय, आमच्या ऊसाने भरलेले ट्रॅक्टर गाळपासाठी रिकामे नाही केले तर आम्ही कारखान्यामधील काट्यावर ठिय्या आंदोलन करू असं संतप्त शेतकऱ्यांनी इशारा दिला. महावार्ता लाईव्ह मुख्य संपादक सय्यद अलीम रफिक, माजलगाव, बीड.
बीड जिल्हा नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची पिळवणूक होत आहे आणि आपल्याला बरेच काही प्रमाणात आपल्या या जे साखर कारखाने आहे किंवा गुळ कारखाने आहेत, त्या संदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आम्ही अपडेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही मागच्या काही दिवसामध्ये जे सुलतानपूर या ठिकाणचे मालवाडी या ठिकाणचं जे गाळप जे कारखाना आहे त्यांनी त्या ठिकाणचे जे कारखान्याने शेतकऱ्याचे बरेच शेतकऱ्यांचे बिल काढलेले नाहीत. त्या संदर्भात त्यातील जे संतप्त शेतकऱ्याने गव्हाणीमध्ये स्वतः गाडी टाकली होती त्यांची आणि तिने स्वतः उडी त्या गव्हाणीमध्ये टाकली होती. तर तसंच प्रकार लिमगाव फाटा या ठिकाणचे जे गाळप कारखाना आहे त्यांनी देखील शेतकऱ्याची एक पिळवणूक केलेली आहे आपल्याला बघायला भेटत आहे. आणि ते कोणत्या प्रकारे पिळवणूक होत आहे आपण त्या समक्ष जे शेतकरी आहेत लिमगाव या ठिकाणचे आपण ते त्यांना विचारणा करणार आहोत. दादा, तुम्ही मला एक सांगा की तुम्ही ह्या ठिकाणी जे गाळप कारखाना आहे ह्याचा गुळाचा कारखाना, या ठिकाणी तुम्ही तुमचा ऊस घेऊन आलेला आहात आणि तुमचं काय कारण आहे तुम्ही समजा बाहेर इथं ठेवण्याचा?
हे इथं रिकव्हरी लागत नाही म्हणतात आता.
रिकव्हरी लागत
हा, अगोदर फाडात येऊन UK हे UK ना युनिट माजलगावचं, तर त्याने फडात येऊन रिकव्हरी चेक केली, 22ची रिकव्हरी लागली, ऊस घेऊन या म्हणून सांगितलं.
हां हां
3 खेपा उतरल्यात आम्ही इथं.
किती दिवसापासून तुम्ही समजा इथं ऊस आणत आहे?
हा, तरी 4-5 दिवस झालं ना. 5 दिवसात 3 खेपा उतरल्यात. ही चौथी खेप आहे आपली. चौथ्या खेपला ह्याला रिकव्हरी नाही म्हणून सांगितलं ह्यानी. त्या संदर्भात तुमचा ऊस कुठं टाकून द्यायचा टाकून द्या म्हणले, आम्ही उतरून घेत नाही.
म्हणजे ह्या आधीच्या तुमचा असा प्रश्न आहे की तुमचं आधी त्या जे इथले जे अधिकारी आहेत त्यांनी तुमच्या स्वतः ऊसाच्या फडामध्ये येऊन त्यांनी रिकव्हरी चेक केली, त्या तेव्हा रिकव्हरी लागली होती.
हो, लागली. हा,
तुमच्या ज्या त्याच फळामधल्या ऊस 3 खेपा त्यांनी आपल्या त्यांच्या कारखान्यामध्ये त्यांनी उतरून घेतले आणि आता ही शेवटची खेप राहिलेली आहे.
हो हो, रिकव्हरी लागत नाही.
तर ह्याला ते सांगत आहे की ह्याला रिकव्हरी नाही आहे. हा ऊस आहे का त्याच त्या जे त्या शेतामधला आहे की वेगळ्या शेतामधला आहे?
त्याच शेतामधला ऊस आहे आणि ह्याला नाही तर मग म्हणते ते 700 रुपये फाईन टाकून ऊस खाली उतरून घेतो.
म्हणजे तुमच्या कोण कमी दराने हे आधी आधी हां
हा, कमी दराने उतरून घ्यायला रिकव्हरी आहे. समजा कमी दराने रिकव्हरी उतरून घ्यायला ऊस तयारी द्यायची.
हां
समजा 600 रुपये फाईन टाकून, 700 रुपये फाईन प्रति टन, 700 रुपये फाईन टाकून ऊस उतरून घ्यायची तयारी द्यायची.
हां हां.
पण हे चालू भावात गुत्त्यामध्ये ऊस होता आमचा.
चालू चालू भाव काय गुत्ता तुमचा, काय भाव आहे?
3600 रुपये, 3600 रुपये तोडणी वाहतूक प्लस हे ऊस अशा हिशोबात आमचं होतं.
हां, ऊस. अच्छा, हां,
तर त्या भावात आम्ही उतरून घेणार नाहीत म्हणून सांगितलं त्यांनी.
अच्छा, म्हणजे त्यापेक्षा म्हणजे 3600 रुपये भाव होता, त्यापेक्षा कमी म्हणजे 700 रुपये कमी दराने टना मागं 700 रुपये कमीने तुम्हाला देऊ असं म्हणत.
टनाने. हां, 700 रुपये. हो हो, ते उतरून घेऊन तयारी दाखवली त्यांनी.
हे एक विचार करण्याची बाब आहे की आता कसे कोणत्या प्रकारे असे शेतकऱ्याची पिळवणूक होत आहे. आता तुम्ही हे बघू शकता की कमी दरामध्ये ऊस उतरून घेण्यासाठी त्यांना रिकव्हरी लागत आहे आणि जे आधी जे भाव ठरवल्याप्रमाणे रिकव्हरी त्यांना लागत नाही असं शेतकऱ्याच्या समोर म्हणणं येत आहे. आणि त्यांना गेल्या जे भाव ठरवला होता 3600 रुपये भाव ठरवला होता आणि आता त्यापेक्षा हा जे ऊस राहिलेला ऊस आहे त्यापेक्षा 700 रुपये कमी दराने घेतो असे ते समोरचे जे अधिकारी आहेत ते सांगत आहेत. त्यानंतर तुम्ही काय केलं तर नंतर काय?
परत त्यांना रिकव्हरी चेक करायला लावली तर 20ची रिकव्हरी आणखी सुद्धा ह्या ऊसाला लागती.
अच्छा,
हा, त्याच्या आता कारखाना काही काही साहेब म्हणतात 20ची लागती, काय म्हणजे 18ची लागती, काय म्हणजे 19ची लागली.
हां,
म्हणजे रिकव्हरी सुद्धा ते व्यवस्थित सांगानात आपल्याला किती लागायला लागली.
सांगा नाही, ॲक्युरेट सांगा ना.
ॲक्युरेट रिकव्हरी सुद्धा सांगानात. म्हणजे शेतकऱ्याची भरपूर पिळवणूक चालू इथं.
अच्छा अच्छा, आता तुमचं काय मत आहे, काय तुम्हाला काय हे?
काय आमचं मत आहे, आमचा ऊस उतरून घ्यावा.
अच्छा,
आम्ही कुठं जाणार आता? एक तर अगोदर प्लॉट चालू करायला नव्हता पाहिजे त्यांनी, म्हणजे रिकव्हरी अगोदर चालू करा म्हणून सांगायला नव्हता पाहिजे.
बरोबर. हां हां,
ते सांगितलं तर आमचा प्लॉट उतरून घ्यावा हीच अपेक्षा आहे आमची, दुसरी काय नाही.
अच्छा,
ह्याची नोंद साखर आयुक्ताला, विशेष संबंधित कार्यालयाला देऊन त्याच्यावर गुन्हा नोंद करणार आहेत, पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करणार आहेत आणि साखर आयुक्ताला पण निवेदन देऊन, तहसीलदारांना निवेदन देऊन कायदेशीर कारवाई सामोरं जाणार आहेत.
अच्छा अच्छा. तुम्ही हे बघू शकता की आत्ता सध्या एक हिवाळ्यामध्ये उन्हाळा चालू आहे आणि एक तर विशेष बाब म्हणजे शेतकऱ्यांना पाणी देखील नाही आहे आणि जे माजलगाव धरणामधलं जे पाणी आहे तर तहसील कार्यालयामार्फत पिण्यासाठी ते बंद देखील करण्यात आलेलं आहे.
आता शेतकऱ्याने एक थोडं रात्रीचं रात्र अपरात्र जाऊन शेतामध्ये पाणी देऊन आता कसं तरी ऊसाचं उत्पन्न पिकवलेलं आहे. आणि हे तुम्ही बघू शकता की जे कारखानेदार आहे त्यांची एक मनमानी आपल्याला समोर बघायला भेटत आहे. आणि आता ह्याची तक्रार आता शेतकरी आहे की साखर आयुक्त आणि इतर जे संबंधित कार्यालय आहे त्यांच्याकडे करणार आहे अशी त्यांनी मागणी केलेली आहे.
घटना अशी झाली की यांनी रात्री 9 वाजता ट्रॅक्टर आला, त्यांनी फडा जाऊन रिकव्हरी चेक केली, आम्हाला तोडा म्हणले, आम्ही ऊस तोडून इथं आणला. त्याच्या आधी आम्ही 3 ट्रिप उतरल्या, पण नंतर इथं आल्यानंतर चौथ्या ट्रिपला आम्हाला हे म्हणले रिकव्हरी लागाना, कारखान्यात आल्यावर रिकव्हरी चेक केली. मग ह्यांनी फडा सांगितला असता तर आम्ही ऊस तोडला नसता, पण ह्यांनी तोडून आणल्यावर म्हणते रिकव्हरी लागाना. आम्ही म्हणलो एवढी खेप आमची उतरून घ्या, रिकव्हरी लागाना तर आम्ही आणणार नाही. पण हे नंतर म्हणले रिकव्हरी लागती, भाव कमी द्या, कमी भावानं असला तर उतरून घेतो.
अच्छा.
हा, 700 रुपये टना मागं कमी देत असला तर उतरून घेतो. नंतर मग असं चिटबॉयने सांगितलं.
असं कोणी सांगितलं? कोणी सांगितलं?
फोन आले ते आम्हाला इथून शेतकी अधिकाऱ्याचे यांचे.
अच्छा, की आधी आधी भाव चालू होता 36 रुपयाने भाव होता, भाव होता.
3600 रुपयाने
3 ट्रिपला 36 रुपयाने भावला, जे शेवटची जी ट्रिप राहिली आहे
वाहतूक तोडणी कमिशन सगळं मिळून गुत्त्यामध्ये 3600 रुपये भाव होता.
3600 रुपये भाव होता समजा.
त्याच्यामध्ये ते म्हणले आता 3600 मध्ये 700 रुपये कमी केले, 2900 रुपये भाव देऊ तुम्हाला.
21 म्हणजे 2900 रुपये भाव, म्हणजे मागच्या तिन्ही ट्रिप आणि
2900 मागच्या 3 ट्रिप 36 न दिलाय, 3600 रुपये आणि हे म्हणतो ते आताची ट्रिप म्हणले 2900 देऊ. आणि तोडणी वाहतूक त्याच्यात, हा, कारण ऊसाला भाव 2700 तोडणी वाहतूक कमिशन मुकदम सगळं मिळून 3600 द्यायले होते.
2700 भाव. हा, म्हणजे याचा अर्थ 700 रुपये कमी केले 2000 रुपये भाव ऊसाला
हा, 2000 रुपये ऊसाला भाव देतो म्हणले, उतरून घेतो, नाही तर मग तुमचा ऊस रस्त्यावर फेका, कुठं फेका, आम्ही उतरून घेत नाही.
काय म्हणले ते, तुमचा ऊस कुठं फेका,
कुठं कुठं फेकायचं तुम्हाला तिथं फेका म्हणले, रस्त्यावर फेका नाही कारखान्यात फेका, पण आम्ही इथं उतरून घेत नाही.
आता हे आपल्याला एक उघड समोर दिसत आहे की आता जे शेतकरी आहे त्यांचा ऊस आधी 3600 रुपये भावाने घेतला होता. म्हणजे तोडणी वाहतूक वगैरे सर्व जे आहे इन्कम ते सर्व धरून ती 3600 रुपये भावाने घेतलेला होता. आणि जे शेवटची ट्रिप राहिलेली आहे, खेप जी राहिलेली आहे, त्याला समोर ते उघड सांगत आहेत की आम्ही 2900 रुपये भावाने तुम्ही आणत असताना तर आम्ही ऊस घेतो. आणि ते शेतकऱ्याने आधी ऊस तोडून ह्या ठिकाणी कारखाना ह्या ठिकाणी आणलेला होता आणि त्यांना त्याची असा अडवणूक आणि पिळवणूक करत आहेत. हे आपलं एक समोर दिसत आहे की जे कारखान्याचे जे लोक आहे, कर्मचारी आहेत, ते कशा प्रकारे शेतकऱ्याची पिळवणूक करत आहे. याच्या मार्ग नेमकं कारण काय आहे, ह्याच्यामध्ये काही का जे अधिकारी आहेत त्यांना काय याच्या पर्सेंटेज वगैरे काही भेटतो का असा बी देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. नेमकं आता ह्याच्याकडे आता जे संबंधित शेतकरी आहे ते आयुक्त आणि जे संबंधित जे कार्यालय आहे त्याकडे तक्रार करणार असल्याचे देखील शेतकऱ्यांनी सांगितले आहे.
हे आपल्या हरकी लिमगाव या ठिकाणचे स्लिप बॉय आहेत. आपण तेच विचारणा करणार आहोत, नेमका यांचं कारण काय आहे की ते न उतरून घेण्याचा ऊस काय
कारण काहीच नाही न उतरून घेण्यास. त्यांना व्यवस्थित दम निघाला. चेअरमन साहेब स्वतः बघायला येले होते ऊस कसा आहे कसा नाही.
की आधी ऊस कसा आहे कसा नाही समजा चेअरमॅन साहेब आधी ह्या आधी तीन खेपा उतरलेल्या होत्या, तर तेव्हा बघायला आलते चेअरमॅन साहेब?
चेअरमन साहेबाच बघायला समज यायचं नाहीच ना.
आता ह्या वेळेस कसं काय येणार होते?
काही ह्या वेळेस म्हणजे वाहन अडवले म्हणून ते म्हणले मी स्वतः बघतो हा, आणि चेक करून म्हणजे सोडतो माझा.
रात्री आले.
ऊस तपासणी तुम्ही आधी जेव्हा ऊस तोडून आणला तर त्या टायमाला तुम्ही रिकव्हरी चेक केली नव्हती का?
केलती.
मग नंतर आत्ताच का डबल चेक करेल त्यांची?
हा.
नंतर रिकव्हरी का चेक करायला डबल नंतर शेवटच्या खेपीला?
आता बी बसत होती ना त्यांची, त्यांना थोडा दम निघा ना. चेअरमन साहेब बघायले तर घेतो म्हणले.